निवडणुका होणार का की त्या होणारच नाहीत आणि झाल्या तर त्या कधी होतील? तुमच्याकडे असलेली थेट निवडणूक आयोगाची आणि राज्य सरकारची अधिकृत माहिती काय आहे?
महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य निवडणूक आयोगाकडनं घेतल्या जातात. राज्य निवडणूक आयोग हे ग्रामीण क्षेत्रामध्ये कलेक्टरना आणि नगरपालिका क्षेत्रामधल्या तिथल्या आयुक्तांना, महानगरपालिकांना ही निवडणुकीची जबाबदारी देतं, पण ती प्रशासकीय जबाबदारी आहे. कायदेशीर जबाबदारी राज्य निवडणूक आयोगाचीच आहे. तर त्याच्यामुळं त्या कधी होतील आणि होतील की नाही ह्याच्यावरती मी अभिप्राय दिला तर ते कदाचित अतिक्रमण होऊ शकेल. पण आत्ता जी तयारी चालू आहे, ज्याच्यामध्ये आता वॉर्ड रचना पूर्ण झालेल्या आहेत, आता मतदार याद्या प्रसिद्ध होऊन त्याच्यावरती सजेशन, ऑब्जेक्शन, आक्षेप वगैरे मागितले जातील, तर ही जी तयारी चालू आहे ती तयारी पाहिल्यानंतर आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेले निर्देश पाहिल्यानंतर निवडणुका होणार नाहीत असं समजण्याचं काही कारण तरी मला दिसत नाही. आता केव्हा होतील हा कदाचित काही दिवसाचा पुढंमागं प्रश्न असू शकेल, पण राज्य निवडणूक आयोगाला बाकी पण बऱ्याच गोष्टी विचारात घ्याव्या लागतात. जसं बिहारची आता निवडणूक आहे, त्याच्यानंतर सणासुदीचा हंगाम आहे, त्याच्यानंतर राज्य विधानसभेचं अधिवेशन आहे. ह्या सगळ्या गोष्टी राज्य निवडणूक आयोग विचारात घेऊनच निवडणुकीची आखणी करेल. पण निवडणुका होणार नाहीत असं समजण्याचं काही कारण नाही, कारण आता त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि बरीचशी आता ती ह्याच्यावरती गेलेली आहे, प्रगतीपथावर गेलेली आहे.